त्याचा आजचा लेख वाचा तुम्ही. मी सकाळी नाश्ता करताना तो लेख वाचला पूर्ण आणि शेवटच्या पॅरेग्राफला माझ्या डोळ्यातनं असा आसू टपकला. मी असं केलं आणि 10 मिनटं स्तब्ध बसलो. 10 मिनटं मी माझ्या आयुष्याचा बॅक म्हणजे पाठीमागे गेलो फ्लॅशबॅकमध्ये आणि म्हटलं, आज संदीपच्या या लेखाने माझे डोळे उघडले. प्रेम कशाला म्हणतात? काय सुंदर लेख आहे. त्या लेखामध्ये मानवीय पैलू तर आहेच, प्रेम कशाला म्हणतात हे तर आहेच, पण हे जो बर्ड वॉचिंग असतं, पक्षी पाहण्याचा एक छंद आहे आपल्याला फार. म्हणजे कोणीतरी म्हणे की वो चिड़ीमार है वो. बोले, क्या चिड़ीमार क्या है? बोले, पता नहीं, वो घूरते रहते ऐसे घंटों बैठे रहते दूरबीन लेके पेड़ पे. फार मोठं जग आहे पक्ष्यांचं. त्या जगाला कसं त्यांनी एका एका असं अनफोल्ड केलं. हॅट्स ऑफ टू संदीप. इतका सुंदर लेख. आता मी त्याला म्हणतो, तुला जमतं कसं रे? एवढं सगळं करत असताना कसा लिहितो हा? आणि जवळजवळ 500-600 पेपरमध्ये छापून आला वेगवेगळ्या भाषेत तो. आणि मग मी चार लोकांना पाठवला ज्यांना हे कळतं. हे आपल्यात आहे ना, मालकाचा आपण काही नाही मालक, आपण स्वतःचे मालक. मी नोकरी सोडून किती दिवस झाले, कारण चांगला मालकच सापडला नाही. मी मालकाच्या शोधात आहे. अजूनही नोकरी करायची इच्छा आहे, पण मालक सापडला पाहिजे, दलाल नको. मला जर विकणारा मालक असेल तर मग मी स्वतःलाच का नाही विकायचं?